नमस्कार, आज आपण अगदी टम्म फुगलेली चपाती, मऊ लुसलुशीत अशी चपाती कशी बनवायची ते पाहणार आहोत. अगदी पीठ मळण्यापासून ती चपाती टम्म फुगण्यापर्यंतच्या सर्व टिप्स या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर ना आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर पहा, सर्वप्रथम इथे मी मोठी परात घेतलेली आहे, यामध्ये आपण गव्हाचे पीठ चाळून घेऊयात. तर किती चपात्या बनवण्याकरता किती पीठ घ्यायचं हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. सर्वप्रथम आपण पीठ चाळून घेऊया. तर पहा, अशा हाताच्या पद्धतीने असे वेगवेगळे वाटे करून ठेवायचे आहेत आणि मग तुम्हाला समजेल पाच ते सहा चपात्यांसाठी आपण बरोबर असं हे पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं मीठ टाकूया आणि हे पीठ आपण मळून घेऊया. तर बघा, जसं जसं आपल्याला पाणी लागेल तसं तसं थोडं थोडं असं करत यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर चपाती बनवण्यासाठी जे पीठ असतं ते आपल्याला जास्त घट्टही नाही, त्याचबरोबर जास्त पातळही नाही, मीडियम असं मळून घ्यायचं आहे. तर बघा, इथे जसं जसं आपल्याला पाणी लागेल तसं तसं आपण थोडं थोडं करून पाणी टाकूयात आणि हे पीठ मळून घेऊया. तर बघा, इथे मी पिठाचा गोळा मळून तयार केलेला आहे. व्यवस्थित असं आपल्याला छान तिंबून तिंबून अशी ही पीठ मळायची आहे. तर बघा, तयार केलेल्या गोळ्यावरती आपण थोडंसं तेल टाकूयात. अगदी थोडीशी तेलाची धार सोडायची आहे आणि पुन्हा एकदा हे पीठ आपल्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तेल टाकल्यामुळे काय होतं, पीठ छान अशी भिजते, त्याचबरोबर आपल्या चपात्या देखील अगदी मऊ लुसलुशीत अशा होतात. तर बघा, छान असं आपलं हे जे पीठ आहे ते मळून झालेलं आहे. बघा, अशा पद्धतीचं आपलं पीठ आहे, जास्त घट्ट नाही किंवा पातळ नाही. आता यावरती डबा झाकून ठेवूयात आणि एक पाच ते दहा मिनिटं हे पीठ आपण भिजवून घेऊया. तर बघा, इथे कोरडं पीठही घेतलेलं आहे आणि हे जे पीठ होतं जे आपण मळून ठेवलं ते छान असं भिजलेलं आहे. आणखीन थोडंसं आपण हलक्या हाताने हे पीठ मळून घेऊया. तर बघा, इथे मी तुम्हाला पीठ लांबवून दाखवते. छान असं आपलं पीठ मऊसूत असं भिजलेलं आहे.
आता हाताला थोडंसं कोरडं पीठ लावून घेऊया आणि याचे आपण गोळे बनवून घेऊया, म्हणजेच उंडा बनवून घेऊया. तर जेवढी छोटी मोठी चपाती हवी असेल त्या आकाराचे आपल्याला उंडे बनवून घ्यायचे आहेत. तर बघा, इथे मी साधारणतः पाच उंडे बनवून घेतलेले आहेत. आता लगेचच आता आपण याच्या चपात्या लाटून घेऊया. तर बघा, इथे मी एक गोळा घेतलेला आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छोटीशी याची चपाती लाटून घेऊया आणि आता यावरून तेल लावूयात. यानंतर यावरती थोडंसं कोरडं पीठ टाकूया आणि फोल्ड करून घेऊयात. याच्या कडा बंद करून घेऊयात आणि आता कोरड्या पिठामध्ये बुडवून याची चपाती लाटून घेऊया. चपाती लाटताना नेहमी हलक्या हाताने लाटायची, त्याचबरोबर कडेकडेने लाटत जायची, म्हणजे चपाती एकसारखी अशी गोल गरगरीत होते, त्याचबरोबर पातळही होते. चपाती छान लाटली गेली तर ती छान टम्म अशी फुलते, त्याचबरोबर मऊ लुसलुशीत देखील होते. तर बघा, मी इथे व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे कडेकडेने आपल्याला ही चपाती लाटत जायची आहे. तर माझ्या या पद्धतीने तुम्ही चपात्या बनवाल ना तर नवशिक्या देखील अगदी झटपट अशा टम्म फुगणाऱ्या चपात्या पहिल्या प्रयत्नातच बनवू शकतील. तर बघा, इथे मी छान अशी याची चपाती आहे ती लाटून घेते.
अगदी गोल गरगरीत अशी ही चपाती आपण लाटून घेतलेली आहे. आता आपण लगेचच ही जी चपाती आहे ती भाजून घेऊयात. तर चपाती भाजण्याकरता इथे तवा ऑलरेडी गरम केलेला आहे. तव्यावरती चपाती टाकूयात आणि चपाती नेहमी आपल्याला हाय फ्लेमवरती म्हणजे मोठ्या फ्लेमवरती भाजायची आहे, त्यामुळे चपात्या छान अशा भाजल्या जातात. बघा याला छान असे बुडबुडे यायला लागलेले आहेत, त्याचबरोबर चपाती लगेचच फुगायला लागलेली आहे. लगेच आपण ही चपाती उलटवून घेऊया. तर बघू शकता चपाती उलटल्या उलटल्या लगेचच टम्म अशी फुगायला लागलेली आहे. चपाती फुगायला लागली की यावरून आपण तेल लावून घेऊयात. तेल लावून घ्यायचं आहे आणि लगेचच मग चपाती पलटवून घेऊयात आणि दुसऱ्या बाजूने देखील आपण तेल लावून घेऊयात. बघा चपाती मस्त अशी टम्म फुगायला लागलेली आहे. दोन्ही बाजूने आता आपण ही चपाती छान अशी भाजून घेऊयात. जर चपातीची मधूनच कुठून हवा चालली तर एका साईडने असं दाबून धरायचं, म्हणजे चपाती छान अशी टम्म फुगते. तर बघा मस्त अशी आपली पहिली चपाती तयार झालेली आहे. आणखीन काही वेगवेगळ्या प्रकारे मी तुम्हाला चपाती लाटून दाखवते. तर बघा इथे अंडा आकारामध्ये उंडा आपण लाटून घेतलेला आहे. तेल लावून वरून पीठ टाकून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे फोल्ड करून घ्यायचा आहे आणि कोरड्या पिठामध्ये बुडवून लगेचच याची चपाती लाटून घ्यायची आहे. तर मंडळी तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजेच माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. त्याचबरोबर तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहताय ते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबातच विसरू नका. तर बघा इथे आपली छान अशी मोठी चपाती लाटून झालेली आहे. अगदी लगेचच आपण चपाती भाजून घेऊया. तर बघा चपाती तव्यावरती टाकल्यानंतर याला बुडबुडे आलेले आहेत. आता आपण उलटवून घेऊया. उलटल्यानंतर बघा चपाती लगेचच टम्म अशी फुगायला लागलेली आहे. आता आपण उलटवून घेऊया आणि तेल लावून घेऊया. दोन्ही बाजूने आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि ही चपाती भाजून घ्यायची आहे. आणखीन एक महत्त्वाची टिप मी तुम्हाला सांगते, ती म्हणजे चपात्या उलटताना म्हणजे सतत आपल्याला उलटवायची नाही आहे. जेव्हा भाजेल तेव्हा एक दोन वेळेसच आपल्याला चपाती उलटायची. जास्त तुम्ही चपात्या उलटत बसला तर चपात्या वातड होऊ शकतात. तर बघा दोन्ही बाजूने अगदी छान अशी ही चपाती आपण लाटून घेतलेली आहे. जर तुमची चपाती फुगत नसेल तर या पद्धतीने आणखीन एक चपाती मी तुम्हाला दाखवते बघा, त्या पद्धतीने बनवली तर नक्की शंभर टक्के तुमची चपाती टम्म अशी फुगणार आहे. तर बघा छोटीशी चपाती लाटून घ्यायची, तेल लावून घ्यायचं, पीठ टाकायचं आहे. त्यानंतर अजून एकदा घडी केल्यानंतर तेल लावून कोरडं पीठ टाकायचं. याला आपण घडीची चपाती देखील बोलतो. त्यानंतर सगळं कडा बंद करून कोरड्या पिठामध्ये बुडवून याची चपाती लाटून घेऊया. चपाती लाटताना नेहमी हलक्या हाताने लाटायची, म्हणजे याला छान असे आतमधून लेअर पडतात, त्याचबरोबर चपाती अगदी टम्म फुगते.
आणि कडेकडेने लाटून घ्यायची, म्हणजे याच्या कडा आहेत त्या पातळ असायला हव्या आणि मध्ये चपाती जाड असायला हवी, असे आपल्या आजी आपल्याला सांगायच्या. त्या पद्धतीने चपाती लाटून घ्यायची. तर बघा, तव्यावर चपाती टाकलेली आहे, उलटवून घेऊया. दोन्ही बाजूनी चपाती तेल लावून छान भाजून घेऊया. बघू शकता चपाती छान टम्म अशी फुगलेली आहे. तर तुमच्या चपात्या फुगत नसतील तर या तिन्हीपैकी कोणत्याही प्रकारची चपाती बनवून बघा, नक्कीच शंभर टक्के तुमची चपाती टम्म फुगल्याशिवाय राहणार नाही. तर बघा, इथे आपल्या सगळ्या मऊ लुसलुशीत छान अशी चपाती तयार झालेली आहे. इथे एक चपाती घेऊन मी तुम्हाला दाखवते. बघा, अगदी मऊसूत अशी झालेली आहे. या चपात्या दिवसभर देखील अशा मऊ लुसलुशीत राहतील, इतक्या सॉफ्ट झालेल्या आहेत. आता एक चपाती मी तुम्हाला उघडून दाखवते. बघा बघा आतमधून छान असे याला लेयर्स आलेले आहेत. आणखीन दुसरी देखील चपाती मी तुम्हाला उघडून दाखवते. बघू शकता याला देखील छान असे लेयर्स आलेले आहेत. त्याचबरोबर अगदी मऊ लुसलुशीत अशी ही चपाती झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगाचा वाटला असेल किंवा मग व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. आणि तुम्ही वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.